सोबत मानसीला सोबत घ्यायचं, सोबत मानसीला संग घ्यायचं. माहूरगड ग उंच चढायचं, माहूरगड ग उंच चढायचं, माहूरगड ग उंच चढायचं. सोबत मानसीला सोबत घ्यायचं, सोबत मानसीला सोबत घ्यायचं. माहूरगड ग उंच चढायचं, माहूरगड ग उंच चढायचं. लताबाई आणि कांचन लगबगीने चालल्या सासू सुना. आणि मानसीला सोबत घ्यायचं, मानसीला सोबत घ्यायचं आणि माहूरगड उंच चढायचं, माहूरगड उंच चढायचं. इकडे ऐ. बालू आत्या, चक्कू आत्या, तुम्ही चलाओ सरसर आता, तुम्ही चलाओ सरसर आता. बालू आत्या, चक्कू आत्या, तुम्ही सरसर चढाओ आता, गड सरसर चढाओ आता. आणि मानसीला सोबत घ्यायचं, मानसीला सोबत घ्यायचं आणि माहूरगड उंच चढायचं, माहूरगड उंच चढायचं. संजू दाजी, बंटी दाजी, ते यायला झाले राजी, माहूरगडाला झाले राजी. संजू दाजी, बंटी दाजी, ते यायला झाले राजी, माहूरगडला यायला झाले राजी. साडू साडूला एक लाडू द्यायचं, साडू साडूला एक लाडू द्यायचं आणि मानसीला सोबत घ्यायचं, माहूरगड उंच चढायचं. गोऱ्या आणि सुमित दादा नारळ फोडून प्रसाद वाटा. गोऱ्या आणि सुमित दादा नारळ फोडून प्रसाद वाटा. आणि मानसीला सोबत घ्यायचं, मानसीला सोबत घ्यायचं आणि माहूरगड उंच चढायचं, माहूरगड उंच चढायचं. मानसीला सोबत घ्यायचं आणि मानसीला माहूरगड दाखवायचं, माहूरगड उंच चढायचं. भाज्या कायला भाज्या?